मागच्या रीलमध्ये आपण पाहिलं होतं की प्रत्येकच बॅक पेनसाठी ऑपरेशनची गरज नसते, भलेही ते back pain खूप जुनं असेल. परंतु हेही पाहणं आवश्यक आहे की कुठल्या बॅक पेनना ऑपरेशन्स लागतात. त्यामुळं जेव्हा तुम्हाला पाठदुखी आहे आणि ती पाठदुखी आणि त्याच्याबरोबर असणारी पायदुखी ही जर रेग्युलर औषधांनी कमी होत नसेल किंवा परत परत येत असेल तर अशा वेळेला एम आर आय करून घेणं आवश्यक आहे. आता मणक्याच्या आजारांमध्ये दुखणं हे फक्त एकच लक्षण असतं का? तर नाही. जेव्हा कधी गादी सरकते आणि नसेला ती दाबते, त्याच नसा दोन्ही पायांना सप्लाय करत असतात. त्यामुळे चालताना पाय भरून येणं, पायामध्ये मुंग्या येणं किंवा संडास लघवीचा कंट्रोल कमी होणं, पायाची ताकद कमी व्हायला लागणं, चालताना पायातून चप्पल निघून जाणं, ह्यासारखी लक्षणं ही जर तुम्हाला दिसत असतील तर एम आर आय करून घेणं आवश्यक आहे. याच्यामध्ये आपल्याला काय दिसतं एम आर आय मध्ये की गादी सरकलेली आहे आणि नस दबलेली आहे आणि मग डॉक्टर तुम्हाला सांगतात ऑपरेशन. ऑपरेशन हा शब्द ऐकला की पहिल्यांदा येतं मनामध्ये भीती की मणक्याचे ऑपरेशन केले तर ते फेलच होतात. परंतु एक गोष्ट आपण खूप सहजरित्या विसरतोय की ह्या ज्या गोष्टी आपण ऐकलेल्या असतात आपल्या म्हाताऱ्या लोकांकडून की मणक्याचे ऑपरेशन फेल होतात, हा खूप जुना काळ होता. जसं काळ बदललाय तसं मेडिकल शास्त्रामध्ये सुद्धा आधुनिकता आलेली आहे. ऑपरेशन्स हे अत्यंत आधुनिक पद्धतीने केले जातात. मायक्रोस्कोप, एंडोस्कोप, एक सेंटीमीटर इन्सिजन इतकी आधुनिकता मणक्याच्या ऑपरेशन्समध्ये आलेली आहे. जर आपण योग्य वेळेस योग्य ट्रीटमेंट घेतली तर आपण अत्यंत चांगले रिझल्ट देऊ शकतो, जेणेकरून माणूस परत पूर्वीसारखं सर्व काम करू शकेल. आणि आपल्या भारतामध्ये आजही सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की ऑपरेशन नंतर आम्हाला मांडी घालून खाली बसता येईल का? तर हो, तुम्हाला मांडी घालून खाली बसता येईल.